आपल्याकडे आलेल्या पाहुण्यांचे अतिथी देवो भव या म्हणीप्रमाणे काही सत्काराचा कार्यक्रम आयोजित केलेला आहे. माननीय आमदार साहेबांचा सत्कार माणिक बापू, दत्तू तात्या, सुभाष नाना आणि वराळ्याचे मोठा भाऊ खैरनार यांनी कृपया स्टेजवर येऊन माननीय आमदार साहेबांचा सत्कार करावा असं आपणास विनंती करतो.
पावजीदादा धरण ते निमशेवडी पाईपलाईनचा ग्रामपंचायत तिसगावच्या स्वप्नपूर्तीचा सोहळा मान्यवरांच्या हस्ते संपन्न. चांदवड देवळ्याचे आमदार राहुल आहेर, भाजपाचे केदारनाना आहेर, दादासाहेब जाधव, सभापती प्रशांत देवरे, माजी सभापती विलास देवरे यांच्या विशेष प्रयत्नातून दिनांक सत्तावीस जुलै शनिवार रोजी सायंकाळी चार वाजता तिसगाव पावजीदादा मंदिर येथे पावजीदादा धरण ते निमशेवडी बंदिस्त पाईपलाईन तिसगाव ग्रामपंचायतीच्या स्वप्नपूर्ती कामाचे भूमिपूजन करण्यात आले. या प्रसंगी कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी नाफेडचे संचालक माननीय केदारनाना आहेर हे होते, तर प्रमुख पाहुणे म्हणून माजी जिल्हा अध्यक्ष भाजपाचे दादासाहेब जाधव, उमराणे कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती चंदूदादा देवरे, माजी सभापती विलास काका देवरे, भाजपाच्या जिल्हा अध्यक्षा बबिता देवरे, तिसगाव ग्रामपंचायत सरपंचा सौ भीमाताई ठाकरे, उपसरपंच उमाकांत आहेर तसेच सर्व सदस्य, सामाजिक कार्यकर्ते गोकुळ देवरे, ग्रामस्थ यांच्या उपस्थितीत हा कार्यक्रम संपन्न झाला. कार्यक्रमाप्रसंगी व्यासपीठावरील सर्व मान्यवरांचे फटाक्याच्या आतिषबाजीत स्वागत करण्यात आले, तर मान्यवरांना शाल व पुष्पगुच्छ देऊन सत्कार करण्यात आला. यावेळी उपस्थित मान्यवरांनी मनोगत व्यक्त केले. आमदार राहुल आहेर यांनी बोलताना सांगितले की जलसंधारण विभागाच्या ईडीमधून पावजीदादा जवळील धरणापासून ते निमशेवडी धरणापर्यंत ही बंदिस्त पाईपलाईनचे सर्वांच्या उपस्थितीत भूमिपूजन पार पडले. त्यामुळे साडेतीन किलोमीटरच्या साडेसहा कोटीच्या या बंदिस्त पाईपलाईन योजनेमुळे तिसगाव आणि वऱ्हाडे येथील शिवार पाण्यामुळे जिवंत होणार आहे. जलसंधारण विभागाने सध्या दहाच कोटी रुपये दिल्याने त्याच्यापैकी साडेसहा कोटी रुपयाचा निधी हा देवाबापू व दीपकदादा निकम यांच्या पाठपुराव्याने तिसगावला मिळाला आहे. या पाईपलाईनमुळे शेतकरी राजाचे शिवार ओलिताखाली येईल याचा आम्हाला आनंद आहे, असे कार्यक्रमाप्रसंगी बोलताना त्यांनी सांगितले. तर नाफेडचे संचालक केदारनाना आहेर यांनीही मनोगत व्यक्त केले. यावेळी त्यांनी बोलताना सांगितले की ही सर्व काम करत असताना सर्वसामान्य जनतेचे हित डोळ्यासमोर ठेवून आम्ही काम करतो. आपल्याकडे शेती हाच मुख्य व्यवसाय असल्याने पाण्याशिवाय शेती होऊच शकत नाही. आदरणीय डी एस बाबांच्या शिकवणीप्रमाणे आम्ही त्यांच्या पावलावर पाऊल ठेवत जनतेच्या हितासाठी अहोरात्र काम करत असतो. राजकारणात काही पुढारी मात्र खोटे बोलून आपलंच खरं असे रेटून सांगतात की आमदार आणि केदारनाना हे आमच्या भागात पाणी येऊ देत नाहीत. आम्ही पण शेतकरी कुटुंबातच जन्माला आलो आहोत. आम्ही असा विरोध कधीच केला नाही, काल केला नाही, आज केला नाही आणि भविष्यातही करणार नाही, अशी ग्वाही त्यांनी उपस्थितांशी बोलताना दिली. त्याच पाठोपाठ माजी सभापती विलास देवरे यांनीही आपल्या मनोगतातून या कामाचे कौतुक केले.
कार्यक्रमाप्रसंगी तिसगाव ग्रामपंचायतीचे सरपंच, उपसरपंच, सदस्य, तिसगाव विकास सोसायटीचे चेअरमन, व्हाईस चेअरमन, सर्व संचालक, सर्व ग्रामस्थ, वऱ्हाड्याचे सरपंच, ग्रामस्थ सर्वच जण उपस्थित होते. तर यावेळी उपस्थितांना अल्पोपहार देण्यात आला. कार्यक्रमाची प्रस्तावना तिसगाव ग्रामपंचायत सदस्य दीपक आहेर यांनी केली. कार्यक्रमाचे सुंदर सूत्रसंचालन उपेंद्र आहेर यांनी केले. तर देवानंद वाघ यांनी उपस्थितांचे आभार मानले. एस नाईन टीव्ही न्यूजसाठी व्यवस्थापकीय संपादक शरद पवार, चिंचवे.
संधारण विभागाच्या निधीमधनं भावजीदादाच्या धरणापासून तर आपल्या तिसगावच्या निमशेवडी धरणापर्यंत बंदिस्त पाईपलाईनद्वारे पाण्याच्या वळण योजनेच्या साडेसहा कोटीच्या ह्या कामाच्या भूमिपूजनाप्रसंगी एक दुष्काळी तालुका म्हणून ह्या तालुक्याची निर्मिती त्या काळामध्ये आपल्या युतीच्या सरकारमध्ये असताना बाबांनी केली आणि दुष्काळी तालुक्याचे जे काही फायदे आहेत ते आपल्याला मिळायला पाहिजे ही अपेक्षा त्यावेळेस होती. मागच्या वेळेस सारखं पाण्याचं दुर्भिक्ष भासणार नाही, कारण यावेळेसचा पावसाळा सगळ्यांच्या अंदाजाने अनुमानाने हा चांगला राहील. तर ह्या वर्षी नक्कीच आपल्याला चनकापूरचं पाणी हे झाडीपर्यंत शंभर टक्के आपल्याला आणता येईल ही अपेक्षा आपल्याला देवाकडे बाळगायला काही हरकत नाही. खरं तुम्ही तीन साडेतीन किलोमीटरची ही सुरुवातीची असलेली पाईपलाईन तुम्ही आता वराळ्यापर्यंत वाढून घेताय आणि त्याच्यामुळे मोठ्या प्रमाणामध्ये आपलं तिसगावचं आणि वराळ्याचं शिवार ह्या पाण्यामुळे जिवंत होणार आहे. याला साडेसहा कोटी देत असताना काका आता जलसंधारणांनी प्रत्येक आमदाराला दहाच कोटी रुपये दिले. म्हणजे ही मागे मला वाटतं आपल्याला तीन चार महिने झाले मंजूर होऊन. तर त्यावेळेस जलसंधारण खात्याने एका एका आमदाराला दहा कोटीचा कोटा दिला. तर बापू तो तुमचा आग्रह आणि रेटा जसं नाना सांगतो की दरवेळेस येऊन भांडा भांडी तुम्ही करता आणि त्याच्यामुळे त्या दहा कोटी रुपयापैकी तब्बल साडेसहा कोटी रुपये एकटे तुमच्या तिसगावला आलेले आहेत. साडेतीन किलोमीटरच्या ह्या पाण्याच्या वळण योजनेला आपल्याला तब्बल साडेसहा कोटी रुपये म्हणजे एका किलोमीटरला दोन कोटी रुपयाच्या अंदाजे याचा खर्च येतो. मला वाटतं साडेबाराशेच्या पेक्षा मोठ्या व्यासाचे हे पाईपलाईन आहे आणि आता एक तीन चार महिन्यामध्येच जर मोठ्या प्रमाणामध्ये खऱ्या अर्थाने चंदूदादाचा तेवढाच याला रेटा होता आणि कायम तो या याचा पाठपुरावा करत राहिला. खरं तर विलास काकांनी पण सांगितलं की ज्याचा श्रेय त्याला हे द्यायलाच पाहिजे, हे मोठं मन विलास काकांनी पण दाखवलं. कारण एकीकडे शासनाकडे आपण समजा एखादी गोष्ट मंजूर करायची असेल याला निधी टाकण्याचं काम हे शेवटी आपण करतो. गावातले ग्रामस्थ एखाद्या कामाची मागणी करत असताना त्याचा रेटा लावतात, पण त्याचा सर्वे पासून त्याचे कागदपत्र असतील ती फाईल फिरवण्याचं काम जर कोणी पाठपुरावा करून केलं तर ते काम लवकर होतं, नाहीतर असे डिपार्टमेंट कडनं कागद जातात, ते क्वेरी लागून येतात आणि वर्षानुवर्ष ते काम काही पुढे सरकत नाही. आणि ते कामही आपल्या भागाची गरज ओळखून चंदूदादांनी केलं आणि त्याच्यामुळे आपल्याला जेव्हा ह्या निधीची संधी मिळाली तेव्हा आपलं सर्व फाईल तिथं रेडी असल्यामुळे आपल्याला त्याला निधी टाकता आला. आणि ह्या निधीचा खऱ्या अर्थाने आम्हाला सगळ्यांनाही नानांनी जसं सांगितलं, आम्हाला आहेर कुटुंबियाला ह्या गोष्टीचा आनंद आहे. ते म्हटले मध्ये दोन वर्ष सरकार नव्हतं, तुमचं होतं आमचं नव्हतं, पण सरकाराला पण पायगुण असतो. जेव्हा महायुतीचं सरकार आलं, आज आपण बघतो आहोत एक ना अनेक योजनांना आज गती मिळालेली आहे. आज आपण लाडकी लेक आणि लाडकी बहीण योजनांचा मोठ्या प्रमाणामध्ये ओवापोह करतोय. एक बहीण आपली इथे आहे, पण त्याचबरोबर शेतकऱ्यांसाठी जर आपण ह्या बजेटमध्ये पाहिलं तर आज वीज म्हणजे महावितरण विभागाकडनं साडेसात हॉर्स पॉवरचे आपले जे काही थकबाकीत बिल होते हे सर्व बिल महायुतीच्या आपल्या सरकारने माफ केले. भविष्य काळामध्ये शेतकऱ्याला साडेसात हॉर्स पॉवरच्या बिल हे पुढचे पाचही वर्ष येणार नाही, म्हणजे शेतकऱ्याला आता याच्या पुढे वीज मोफत मिळणार आहे. पुनश्च एकदा आपण सर्वांनी या गोष्टीचा, बापू असतील किंवा दीपक दादा असतील, आपले सर्व ग्रामस्थ असतील, याचा पाठपुरावा केला म्हणूनच आम्ही ही योजना इथं देऊ शकलो.
दादा धरणातून तर निमशेवडी धरणापर्यंत या पाईपलाईनच्या भूमिपूजनाप्रसंगी ज्यांनी आता त्यांच्या भाषणामध्ये त्यांचं मन मोकळं केलं असे देवाबापू भगीरथताई देवरे, व्यासपीठावर उपस्थित असलेले दीपक निकम, उपस्थित सर्व तिसगाव असेल, उपस्थित असलेले सर्व माझे शेतकरी बांधव, व्यासपीठावर असलेले सर्व मान्यवर, राजकारण का करायचं असतं, आपण लोकप्रतिनिधी निवडून का देतो, तर त्यांनी समाजाप्रती आपण ज्यावेळेस मतदान करतो तर आपल्या भागातले जे प्रश्न असतात ते पाण्याचे प्रश्न असतील, विजेचे असतील, आरोग्याचे प्रश्न असतील, त्या लोकप्रतिनिधीने ते प्रामुख्याने ते सोडवले पाहिजे. सर्वसामान्य जनतेचं हित डोळ्यासमोर ठेवून आपली भौगोलिक परिस्थिती अशी आहे, इथे पाण्याशिवाय दुसरं काहीच करू शकत नाही. आपल्याकडे इंडस्ट्री एरिया नाही, एम I D C नाही, शेती हाच मुख्य व्यवसाय, पण तो पाण्यासाहेब पाण्याशिवाय पूर्ण होऊ शकत नाही. आणि आदरणीय बाबांच्या शिकवणीमध्ये आम्ही एक त्यांच्या पावलावर पाऊल ठेवून सर्वसामान्य जनतेसाठी पाण्याच्या प्रश्नासाठी आम्ही या ठिकाणी पुढे जात आहोत. अनेक राजकीय पुढारी खोटं बोल बोल रेटून बोल कायम सांगतात त्यांना की इकडे काही पाणी येऊ देत नाही. अरे काय कारण मला घे मला म्हणजे आता सुद्धा ते सांगायचे अभिमान बापू सांगत होते, मलाही सांगा, पाणी हा ज्वलंत प्रश्न सर्वसामान्य जनतेचा प्रश्न असतो. आम्ही बी शेतकरी कुटुंबातून जन्माला आलो आहोत. आम्ही कधी भेदभाव कधी केलेला नाही, काल केला नाही, आजपर्यंत भविष्यात करणार नाही.
प्रत्येकाने दोन वेळा राहुल दादाला विश्वास ठेवून त्या ठिकाणी आमदार केलं. उमरायाच्या लोकांनी मदत दिली, सांगवीच्या लोकांनी मदत दिली, तिसगावच्या लोकांनी दिली, चिंचवडच्या लोकांनी दिली, वराळच्या लोकांनी दिली, प्रत्येक भागातल्या लोकांनी आपल्या भागातल्या लोकांनी मदत दिली. मनामध्ये व्यक्तिद्वेषापोटी कुणी काही आरोप करायचे, कसंही बोलायचं, हे आता सोडून द्यायला पाहिजे. आम्ही खूप मोठ्या विचाराने समाजकारण राजकारणाने काम करत असतो.
करून देईल. दादा, आपण सांगितल्याप्रमाणे तो शब्द पाळला, त्याबद्दल मी आपले नानांचे जाहीर आभार मानतो. असंच प्रेम आमच्या भागावर आपलं कायम असू द्यावं ही सर्व जनतेच्या वतीने विनंती करतो. तसंच इथे येऊन माझा सत्कार केल्याबद्दल तिसगाव, वराळे तसंच विशेषतः पावजेदादा मित्र मंडळाचं मी आभार मानतो. या गावाच्या विकासात विशेष करून देवाबापू दीपक निकम यांच्याबरोबरच त्यांच्या खांद्याला खांदा लावून त्यांची ग्रामपंचायतची पूर्ण बॉडी आपल्या पाठीमागे तगादे लावून पाठपुरावा करून आणि कामं कसे पूर्ण करून घेता येतील यासाठी नेहमी प्रयत्नशील राहिलेले आहेत. त्यातल्या त्यात यांना जे मार्गदर्शन आहे ते आपले भारतीय जनता पार्टीचे माजी जिल्हाध्यक्ष दादा जाधव साहेब आणि मोहन बोरसे साहेब यांचं पण विशेष इथं योगदान आहे, हे नाकारून चालणार नाही. मी पुनश्च एकदा परत सर्वांचं आभार मानतो आणि दादांना आणि नानांना भावी वाटचालीस हार्दिक शुभेच्छा देतो.
संघाचे लोकप्रिय आमदार डॉक्टर राहुलजी आहेर साहेब, माझे मित्र मोठे बंधू केदारनाना आहेर, माझे सहकारी माजी सभापती विलास काका देवरे, महिला आघाडी भार-, भारतीय जनता पार्टीच्या जिल्हाध्यक्षा बेबीताई, माझे सहकारी वराळ्याचे सरपंच नामू अण्णा, माझे शिवसेना तालुका प्रमुख दीपकदादा निकम, माझे तिसगावचे प्रथम नागरिक ठाकरे आणि सर्व तोलामोलाचे व्यासपीठावर विराजमान झालेले मान्यवर. दादासाहेब आढामेढा न घेता डायरेक्ट मुद्द्यावर येतो. मला वाटतं हा नदीजोड प्रकल्प उत्तर महाराष्ट्रातला, नाशिक जिल्ह्यातला पहिल्यांदा आपल्या देवळा तालुक्यात लोकांच्या सेवेसाठी, गरजेसाठी आपण पूर्णत्वास नेत आहात असं मला वाटतं. मला वाटतं आहेर परिवाराकडून माझ्या आहेर गावावर अगदी तन मन धनाने प्रेम केलेलं आहे, हे आपण सिद्ध केलेलं आहे.
आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबायला विसरू नका.